हाय इथं आहे का? पण जेवू येतं इकडं पूर्ण घेऊन आली का तू? घरी नाही काही नाही जेवण, थोडंसं होतं जेव फक्त.
होत ना रे जेऊ, होत ना, होत जेऊ.
हा
तू खाल्लं का नाही?
मला दिसलंच नाही ना.
हा, तू खाल्लंच ना सर.
थोडंसं कण्या ठेवलं तिथं, थोडंसं कण्यानं काय भरते का थोडंसं?
सोजी हो,
दुपारचं पहिलं जास्त जेवू लागते.
सोजी हो, सोजी
सोजी हो का? मी कण्याच समजतो त्याला.
सोजी हो.
थोडंसं चहा पिऊन आलो आता.
हो का, बरं. तिकडे वाटा ठेवून आहे, जाऊन घेऊन ये.
डुकरं हाकलं, डुकरं हाकला लागते पहिलं, मग ते आणता येते.
वाट्यामध्ये ते पुंगी ठेवून आहे वाजवायची डुकरायसाठी.
हम्म.
जा. भाजीलेच नाही काही तर का करू मी? मग चून केलं, आता काची करू का?
हम्म.
संध्याकाळ झाली आता, भाजीले काहीच नाही तिकडं सामान.
चुनावर पुन्हा ते कसं कसं सोजी खावशा लागत नाही मला.
हं. मग आता काची भाजी करू मी? भाजीलेच काही नसल्यावर भाजीच केली, चुनस चुनच केलं मग.
हम्म.
जाऊ दे मग.
आता पाहा लागेल आता संध्याकाळी.
हं, आता संध्याकाळी काची भाजी करू संध्याकाळी.
संध्याकाळी जेवतो आता. का चहा पिऊन आलो आता.
हो का?
तिकडे कोणतं गाठोडं बांधायचं पुन्हा?
तिकडे तुम्ही कापूस ठेवून आहे,
चुमडी म्हणे का? थांब आणतो पाहिजे.
बांधून घे जा.
तिकडं कोण कुठं काय आता दिसत नाही. तेव्हा तेथच आहे ना, तेथून मला पाठवलं इकडं का आले का आता तेवढा दूर पाठवलं. येतं येतं चुंबडी तर काहीच नाही, हे पुंगी आहे लागस. डब्बा हा येतच. आता थोडीशी आहे ना डुकरं हाकायला आले होते. पा आले बा तिकडंच आले पा, हसत खेळत. आता आहे ना त्या साईडनं जातो आणि डुकर हाकलतो चांगले. येत आहे आपली मशीन येतं. तर त्या साईडनं जातो बिलकुल त्या पडताकडं, तिकडं हाकलतो डुकरं. सूर्य डुबते आता, सहा वाजते आता काही वेळात. आता जावं लागते, हाकलणं झालं लगेच. आता फार सुरू करतो आपली मशीन. आता जातो आणि सुरू करतो आपली मशीन चांगली.
हे घे. हे घे फोन. का होते? कापूस आपल्याला आणला नेऊन ठेवते तर मग माझ्या पाशी.
गाठोडं गाठोडं
हे घे. चालली मी घरी.
थांब ना आता येतून मिस. हे आता कुठं ठेव मग? तिकडे ठेवू का ना?
ते तर ठेव मारुशी पाशी आपल्या हाय, त्या मारुशीच्याच पाटण आहे.
त्या चुंबडी दिसली नाही काय नाही मला.
हे पाणी नेऊन ठेव.
दे ह्या हातात आता पकडू कसं मी?
पाय सांडण कापूस बरोबर नाही.
नाही सांग, चांगला केला जमा.
जा.
पाणी प्यायला लागते थोडंसं. चांगला गरम बुजला आता. हाकलू हाकलू डुकर.
टाइम झालाच आता घरी जाता जाच लागते घरी. तुमची पुंगरी वाजवत जा. आहे बा चुमडी, मी तिकडं पाहू का आले का तर. येत आहे चुमडी, किती आहे? दोन चुमडी आहे का बा? एक आहे मस्त आहे. इथं गाठुडं झाका लागेल, नाव दड पडते रात्री. आता काही वेळात रात्र होते, पाऊन अर्धा पाऊन अर्धा तास आहे बाकी, अर्धा तासाने मग लागते बाबाची ड्युटी पार नऊ दहा अकरा वाजेपर्यंत. आता जा लागते घरी. चला ह्यावाला चारा बांधला का हो? ते मगाचा काम नाही बांधला, ते वारत नाही का? अहो, चहा मांडताय का होते तर
हो.
आला बापू,
देव माझ्यासाठी आहे का? हा हो,
आला का बापू? झटका मशीन चालू आहे का?
झटका मशीन का थोडंसं चालू केली ते आहे बरोबर. मी हाकवलं डुकरं चालू करून दिली बा.
आलं का?
माझ्यासाठी बनवलं का नाही टाकणं पाणी
हा चाल.
आहे ना.
कारण ते हे काल कमी होती लो बॅटरी.
बाबा मान म्हणे मानला जास्त चा ते जो.
तिथं आहे ना, अर्धा अर्धा कर नाही थोडंसं एक एक कपात देऊन टाक.
हा बापूला नाही का म्हणता तुला गावाचं कोण तिचा?
आहे ना.
मी मंगाय पेलो होतो, आता तेवढं आहे ना, आता मांडल्यासारखं पिऊन घेतो.
हा आता मला थंडीत जात आहे ना वावरामध्ये, मग
धर.
चालेल, मग पिऊन घेतो.
डोकं हाकला लागन म्हणजे गेल्यावर पुन्हा झटका पण बरोबर आहे का कुठं कालच्या वेळेस आहे चेक चेक करावं लागन.
हे घे.
तुम्ही तर सुट कुठं ठेवलं बघा भलन टाईप जाता
असन पहा ना तिथं.
कुठं बा
तिथं असन पा तुम्ही आणते ना कुठं ठेवून देते.
येतच काय येतच काय बरोबर येतो जातो आता भलन टाईम आता
येत आहे
जावा मग.
पुंगी येतच काय एक कवटं इथं आहे बा इथं मी मग
कवटा म्हणे आहे का?
हो.
आणले कवटं. हां याचा का मग का
हो.
चटणी बनवायला लागते ते गोडवाली करायला होते आज.
आज बनवते उद्या बनवते.
बनवा लागल.
हो मग तू तू ना केली का परवा चटणी तशी बनव मस्तपैकी.
हा करा लागते
हो कमी लागते जबरदस्त रे चटणी.
आता. आता नाही करत, आता चहा पिणं झालं लगेच मग सकाळीच करतो ते.
ए आज नको ते सकाळी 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 मस्त भाकरी किंवा पोळ्यासोबत जबरदस्त लागते का.
हम्म. मग करायला होते बा सकाळी.
हो परवा आपण ते कोणत्या चॅनलवर टाकली चटणी? आमचं कुटुंब vlogs टाकली आहे का? हा ना.
त्यात बनवलं नाही आपण, डायरेक्ट दाखवलं.
हो ते तर आपण बनवत नाही दाखवलं वाटते, फक्त बनवली असा त्याचा उल्लेख केला फक्त आपण.
हम्म.
संपूर्ण रेसिपी काळाचीच आहे.
भाजी काची करावं काही समजत नाही आहे.
कर ना काळजी
हरभऱ्याची डाळ टाकून करतो भाजी. हा.
कर काळजी कशी करते डाय नुसते दारच का करते मग.
हो. भाजीलेच काही नाही तर काची भाजी करू.
हम्म.
देतो आता फोडणी.
बनव मग लवकर.
हो, आता स्वयंपाक करतो भाऊ बहिणी ना. आता कसं आहे, आत्ता आली ना रानातून, आता स्वयंपाक करायला लागते. चहा पाणी झाला, आता स्वयंपाक करतो. चला आता भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.